Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आजदे या ठिकाणी राहणारे वासुदेव पाटील यांची कल्याणशीळ रस्त्यावर नेकनी पाडा बस स्टॉपच्या मागच्या बाजूला 5 एकर जागा आहे. पाटील यांच्या या जागेवर वडिलोपार्जित कब्जे वहिवाटा आहे. या जागेत रविवारी सायंकाळी 7 वाजता बिल्डरने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. त्याने त्याच्यासोबत खासगी बाउन्सर आणले होते. यावेळी त्या ठिकाणी पोलीसही पोहोचले होते. या प्रकरणी खासगी बिल्डरच्या घुसखोरीला पोलिसांचे पाठबळ असल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे. पाटील यांनी सांगितले की ही जागा आमच्या कसबे वहिवाटीत आहे. अशा प्रकारे परप्रांतीय बिल्डर आमच्या जागेत कशी काय घुसखोरी करू शकतो? त्याने आमच्या जागेत घुसखोरी करून आम्हाला हुसकविण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडला आहे. मात्र त्यांच्याकडून अशा प्रकारचा प्रयत्न पुन्हा केला जाऊ शकतो. त्यावेळी वसुदेव यांच्या पत्नी वंदना पाटील यांनी सांगितले की परप्रांतीय बिल्डरची आमच्या जागेत केली जाणारी घुसखोरी आम्ही खपवून घेणार नाही. त्या विरोधात आंदोलन करणार. भूमिपुत्रांनी घुसखोरी करणाऱ्या बिल्डरच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिल्यावर पोलीस आता काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आम्ही इथले मूळचे भूमिपुत्र. ही आमची जागा आहे. जागा ही 1903 मधली आमची ही जागा आहे. इथे बाहेरचे परप्रांतीय बारसकर म्हणून इथे ही आम्हाला काल आम्ही निदर्शन आलं का ते आम्हाला इथल्या जागेवर बाहेरची लोक आणून, पोलीस आणून, आम्हाला बाउन्सर आणून आम्हाला इथे हाकवण्याचा प्रयत्न करतो. पण आम्ही त्यांना जुमानलं नाही, कारण का ती जमीन आमची आहे. आमची असल्यामुळे त्यांना आम्ही हाकलून लावलं, कारण का आमची आहे का तर आम्ही आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे. आणि हे बारसकर हे बिल्डर जॉईन होऊन आम्हाला दबावशाही करतात. हे दबावशाही आम्ही कधीच चालू देणार नाही, कारण आम्ही इथला मूळचा भूमिपुत्र आणि हे आम्ही खपून घेणार नाही, कारण का ही जमीन आमचीच आहे आणि आमचीच राहणार आहे. दुसरं कोणी इथे येऊ शकत नाही, कारण का आम्ही इथेच आहे. आणि जर कमी जास्त आमच्या भगिनींना, बहिणींना या गोष्टीबद्दल जर त्रास झाला तर हे जबाबदार बारसकर आणि त्यांच्या जोडीला बिल्डर आहेत ते राहतील, हे लक्ष.
भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर येथे एक बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरले आहे. सर्व म्हणायचे होशील तू नापास, पण झालो मी 12वी पास या बॅनरवर सर्वांच्या नजरा खिळल्या आहे. सोमवारला इयत्ता 10वीचा निकाल लागला असून त्यापूर्वी इयत्ता 12वीचा निकाल ऑनलाईन पद्धतीने लागला. गेल्या काही वर्षामध्ये इयत्ता 12वीची परीक्षा आता स्पर्धेत बदलली आहे. पालकांना पण आपल्या मुलाला जास्त टक्के मिळावेत असे वाटते. 10वी आणि 12वीमध्ये जास्त टक्क्यांनी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक आपण नेहमी पाहतो, पण प्रत्येक विद्यार्थ्याला हा टप्पा गाठता येतोच असे नाही. ज्याच्याकडून काहीच अपेक्षा नसते त्याने जर यश प्राप्त केले तर मग त्याचा जल्लोष काही औरच असतो.
अशातच हालाखीच्या परिस्थितीत असलेल्या व सध्या लाखांदूर येथील शिवाजी चौकातील एका चहा पान टपरीमध्ये काम करणाऱ्या पंकज नरेश जेंगठेला मित्रमंडळी पंक्या तू नापास होशील, तू हेच धंदे करशील असं म्हणून त्याला हिणवत होते. मात्र पंकजने घराच्या परिस्थितीवर मात करीत तो 12वी झाला आणि त्याच्या कौतुकाचे बॅनर लाखांदूर शहरात झळकले. सदर बॅनरची सध्या सर्वत्र चर्चा होत असून अन्य विद्यार्थ्यांसाठी तो प्रेरणादायी ठरला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने अबकी बार 400 पारचा नारा दिला होता. मात्र या घोषणेमुळे लोकसभा निवडणुकीत भाजप आणि मित्र पक्षांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. या घोषणेमुळे एक प्रकारे एनडीए आघाडीचे नुकसान झाले. एनडीए 400 पार गेल्यामुळे आपल्या देशाचं संविधान बदललं जाणार नाही ही गोष्ट लोकांना पटवून देताना आमच्या नाकीनऊ आले असे वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे भाजपाच्या गोटात नाराजी निर्माण झाली आहे. भाजप नेते निलेश राणे यांनी मंगळवारी याबाबत ट्विट करून छगन भुजबळ यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. निलेश राणे यांनी छगन भुजबळांना आवरण्याची गरज असल्याचंही म्हटलं आहे. भारतीय जनता पक्षाचे सरकार 4 जूनला पुन्हा सत्तेत येणार नाही हे स्पष्ट झालेले आहे. अबकी बार 400 पारच्या कितीही गप्पा मारल्या तरी देशात तशी परिस्थिती नाही. लोकसभा निवडणुकीतील पराभव दिसत असल्याने भाजपाच्या सहकारी पक्षांमध्ये चलबिचल वाढू लागली आहे. कारण 4 जूनला एनडीएचा पराभव होऊन इंडिया आघाडीचे सरकार येणार असल्याचे चित्र असल्याने एनडीएमध्ये चिंतेचे वातावरण आहे असा दावा काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केले आहे. भंडारा जिल्ह्याचा तापमानाचा पारा वाढलेला असून नागरिक अक्षरशः घामाघूम होत आहे. मे महिन्याच्या या शेवटच्या आठवड्यात नवतपा सुरू झाल्याने सूर्य आग ओकत असून भंडारा जिल्ह्याचे तापमान 43 अंश सेल्सिअसवर पोहोचलेले आहे. यामुळे नागरिक उष्णतेमुळे हैराण झाले आहे. भंडारा जिल्ह्यातील तापमानाच्या वाढलेला पारा व लागणाऱ्या उष्णतेच्या झळा यामुळे जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी वर्गांवर परिणाम जाणवत आहे. सकाळच्या सुमारास मजूर वर्ग तसेच शहरातील नागरिक सुद्धा सर्व कामे आटपून घेण्यावर भर देऊन दुपारीच्या सुमारास आराम करीत असल्याने शहरातील वर्दळीचे रस्ते निर्मनुष्य असल्याचे दृश्य पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे अतिमहत्त्वाचे काम असल्यास नागरिक हे घराबाहेर स्कार्फ बांधून पडत आहेत. एवढेच नाही तर वाढत्या तापमानाच्या उष्णतेमुळे बचाव व्हावा याकरता नागरिक थंड पेयाकडे सुद्धा वळताना दिसून येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
पुण्यात 19 मे रोजी झालेल्या अपघातावरून मोठा वादंग निर्माण झाला आहे. अल्पवयीन मुलगा, वडील आणि आजोबांसह डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. त्याचसोबत बार मालक, बार टेंडर यांना देखील अटक करण्यात आली आहे. तर 2 पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. या अपघातानंतर पब आणि बारचा मुद्दा चर्चेचा विषय ठरला आहे. त्यामुळे पुण्यातील मोठे बार आणि पब बंद करण्यात आले. पुण्यातील या कारवाईनंतर आता मुंबईतील पब आणि बारवर देखील मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई महापालिका, राज्य उत्पादक शुल्क आणि मुंबई पोलिसांनी संयुक्तरित्या शहरातील बार आणि पबची झाडाझडती सुरू केली आहे. 50 वर्षीय महिला पोलीस अधिकाऱ्याने जगातील सर्वोच्च शिखर असणारे माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केलाय. हा विक्रम करणारी ती महाराष्ट्र पोलीस दलातील पहिलीच महिला असून मोठ्या विक्रमाला गवसणी घालणाऱ्या या महिला अधिकाऱ्याची मूळगाव असलेल्या श्रीरामपूर शहरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे. शहरातील चपराशीपुरा कमिशन कॉलनी येथे शासकीय वसाहतीमध्ये राहणाऱ्या कुटुंबियांची पाण्यासाठी भटकंती होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मागील एका महिन्यापासून येथील पाणी पुरवठा बंद आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांनी चौकशी केली असता पाण्याचे 4 कोटी रुपयांचे देयक थकल्याने पाणी पुरवठा बंद करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. परंतु येथे वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून दरमहा 500 रुपये पाणीपट्टी स्वरूपात कपात होत असतानाही 4 कोटी रुपये थकीत कसे, असा प्रश्न या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून उपस्थित होत आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रारी करूनही एक महिन्यापासून शासकीय कर्मचाऱ्यांची पाण्याविना तहानलेली आहे. जालना शहरातील महावीर चौकातील ATM machine कारमधून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी फोडले. गॅस कटरच्या साहाय्याने हे ATM machine फोडण्यात आले. 24,54,300 रुपयांची रोख रक्कम त्यांनी पळवून नेली होती. या प्रकरणी पोलिसांनी जलद गतीने तपास करत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर बाजार आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हरियाणा राज्यातून आरोपीला ताब्यात घेतलं आहे. साचित रजुद्दीन खान असं संशयित आरोपीचे नाव असून याला हरियाणा राज्यातील फिरोजपूर झिरका या ठिकाणाहून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सध्या फक्त विदर्भातच नाही तर राज्याच्या अनेक व देशात सर्वत्र उन्हाचा प्रकोप आणि उष्णतेमुळे नागरिक हैराण झाले आहे. तर दुसरीकडे विदर्भातील जवळजवळ सर्वच जिल्ह्यांतील उष्णतेचा पारा रोज नवे उच्चांक गाठत आहे. वाढत्या उन्हाचा धोका लक्षात घेता अकोला जिल्ह्यात 31 मे पर्यंत कलम 144 अन्वये जमावबंदी लागू करण्यात आली आहे. विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना उष्णतेचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील काही दिवस विदर्भातील तापमान चढते राहील. परिणामी विदर्भातील जनतेने उष्माघातापासून बचाव करण्यासाठी विशेष काळजी घेण्याचे आवाहन प्रशासन आणि हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.